मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरच आंदोलनाचा इशारा दिला आहे. केवळ आंदोलनाचा इशारा नाही तर मुंबईत धडकण्याचा इशारासुद्धा त्यांनी दिला आहे. मित्र हो, यामागे नेमकं काय कारस्थान आहे, काय कारस्थान असू शकतं, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मी अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये जे मनोज जरांगे पाटील असेल किंवा असतील किंवा मराठा आंदोलनासंदर्भात जे काही व्हिडिओ बनवले होते त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की मराठा आंदोलन हे सुरुवातीच्या काळात खूप अतिशय चांगल्या प्रकारे चालू होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या हातात ते आंदोलन गेल्यानंतरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं ते सुरू होतं. तर हळूहळू या आंदोलनाला राजकीय वळण लागू लागलं आणि ते आंदोलन बदनाम होत गेलं. मनोज जरांगे पाटील यांनी अवास्तव मागण्या सुरू केल्या आणि त्यानंतर हे आंदोलन भरकटत गेलं. ते भरकटलं एवढं मनोज जरांगे पाटील यांची जीभ घसरू लागली. ते कोणतेही ताल सोडून ताल सोडून तोल सोडून आरोप करू लागले आणि त्यानंतर या आंदोलनाला राजकीय वास येऊ लागला. आंदोलनं करताना, लोकांचा विश्वास संपादन करताना मित्रांनो खूप मोठी काळजी घ्यावी लागते. ते आंदोलन बिघडू नये, ते आंदोलन वादग्रस्त होऊ नये किंवा बदनाम होऊ नये याचीसुद्धा काळजी घ्यायला लागते. कारण मित्रांनो, आजपर्यंतची अनेक आंदोलनं तुम्ही पाहिले असाल तर ती वादग्रस्त ठरली, नंतर ती बदनाम झाली आणि नंतर त्या आंदोलनातला जो नेता असेल तो इतका एकाकी पडला की त्यांनी सगळ्या त्याची सगळ्यांनी साथ सोडली. मनोज जरांगे पाटील यांची वाटचालसुद्धा त्याकडे सुरू आहे. हे आंदोलन टिकलं असतं, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हटलं, हे आंदोलन टिकलं असतं, व्यवस्थित झालं असतं आणि सर्व समाजाचा पाठिंबाही मिळाला असता. पण आज गत अशी आहे की मराठा समाजातून मराठा समाजाचा सुद्धा पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांना किती आहे किंवा किती मिळेल हे सांगणं खूप कठीण आहे. याच्यासाठी कठीण आहे की तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये पाहिला असाल, लोकसभा निवडणुकीत चित्र वेगळं होतं महाराष्ट्रातील, पण ते विधानसभा निवडणुकीत चित्र असं पालटलं आणि लोकांनी भाजपच्या बाजूनच, भाजप म्हणजे महायुतीच्या बाजूनं भरभरून मतदान केलं. मित्रांनो, लाडक्या बहिणीसारखी योजना आली आणि लोक सगळं विसरून भाजपच्या किंवा महायुतीच्या पारड्यात भराभर मतं टाकू लागले. यावरूनच म मनोज जरांगे पाटील यांच्याशी त्यांचे लोक जे आहेत ते किती एकनिष्ठ आहेत हे दिसून येतं. पंधराशे रुपयाच्या लाडक्या बहिणीच्यासाठी हे सगळं फिरून गे फिरून गेलं सगळं वातावरण आणि महायुती पुन्हा निरपेक्षपणे निवडून आली. मित्रांनो, आता मनोज जरांगे पाटील यांची एक अवास्तव मागणी आहे, ती म्हणजे सगळे सोयरे कायद्याचे. सगळे सोयरे कायदा जो आहे हा अख्ख्या जगामध्ये, महाराष्ट्रात तर सोडून द्या, अख्ख्या जगामध्ये कुठेच लागू होत नाही. कारण आईच्या माहेरची लोकं जी असतात त्यांची जात असेल आहे, म्हणजे मुलगी जी असते ती लग्नानंतर आल्यानंतर आंतरजातीय विवाह जरी असला तिचा तर तिची जात कधीही पुसली जात नाही. त्यामुळे एखादा आंतरजातीय विवाह झाला आणि मराठा समाजातल्या एका मुलानं अमुक एका जातीच्या मुलीशी लग्न केलं जी ओपनमध्ये आहे, ओपन कॅटेगरीमध्ये आहे, अशा मुला मुलीशी लग्न केलं तर तिला आरक्षण द्यावं लागेल. आरक्षण देणं भाग आहे जर सगळे सोयरे कायदा आला तर. आणि मग हळूहळू ब्राह्मणांनाही आरक्षण मिळाल्यासारखंच होईल ना. म्हणजे ब्राह्मण मुलीनं जर मराठा मुलाशी लग्न केलं तर त्याचा अर्थ असा होईल या सगळे सोयरे कायद्यानुसार की तिलासुद्धा आरक्षण मिळून जाईल, तिच्या माहेरच्यांना सुद्धा आरक्षण मिळून मिळून जाईल, असा सगळे सोयरे कायदा सांगतो. त्यामुळे असा कायदा करणं हे खूप मूर्खपणाचे ठरेलच आणि त्यानंतर ते खूप अतिशय हे धाडसाचं सुद्धा ठरेल. त्यामुळे असा कायदा अस्तित्वात येणं शक्य नाही. तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील हट्ट धरत आहेत, हे खूप चुकीचं आहे. आता महत्त्वाचा विषय म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी निवडलेली आंदोलनाची वेळ. जरांगे पाटील यांच्यासारख्या नेत्याला निदान हे माहीत हवं की या दरम्यान गणेशोत्सव आहे. गणेशोत्सव हा कुठल्या एका भागामध्ये, राज्याच्या एका भागामध्ये साजरा होणारा सण नाही, तर तो राज्याच्या कानाकोपऱ्यात साजरा होतो. बऱ्याचशा शहरांमध्ये तो सार्वजनिकरित्या खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो, तर काही ठिकाणी घरगुती प्रमाण जास्त असतं. मुंबईचं बोलायचं झालं तर मुंबईमध्ये सार्वजनिकरित्या खूप मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा होतो. मुंबईमध्ये ट्रॅफिक जाम असेल किंवा इतर समस्या, खूप वाहतुकीवरचा ताण असेल किंवा पोलीस यंत्रणेवरचा ताण असेल, हा या काळात प्रचंड वाढलेला असतो आणि त्याच काळात त्याने आंदोलन करावं ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. मनोज जरांगे पाटील यां हे त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मुंबई मुंबईमधील पोलीस यंत्रणा किंवा राज्यशासन किंवा प्रशासकीय यंत्रणा किंवा जे भक्तगण असतील त्या सर्वांना वेठीस धरणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांनी निदान या गोष्टीचा विचार करून आंदोलनाची वेळ ठरवायला हवी होती, पण तसं त्यांच्याकडून झालेलं दिसत नाही. त्यामुळे दिवसेंदिवस हे आंदोलन प्रचंड बदनाम होत चाललं आहे, यात शंका नाही. एकेकाळी फॉर्मात फॉर्मात असलेला जरांगे फॅक्टर आता पार धुळीला मिळालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्यांची जी वाटचाल सुरू आहे, त्यांचे जे निर्णय आहेत, निर्णय घेण्याची ती इतकी भरकटलेली आहे की त्यामुळे ते आंदोलन आणखी आणखीन बदनाम होऊ लागलेलं आहे. विशेष करून सोशल मीडियावर त्याच्या प्रतिक्रिया खूप तीव्र आहेत आणि खूप विरोधात आहेत. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी जे आंदोलनं केली, म्हणजे मध्यंतरी तर त्यांनी सांगितलं होतं उपमुख्यमंत्रीपदी असताना देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर धडकण्याचा त्यांनी इशारा दिला होता. ते बीडमधून ते त्यांच्या आंदोलनास्थळावरून निघालेसुद्धा, पण निघाले आणि त्यांना काही ठिकाणी लगेचच पोलिसांनी अडवले. म्हणजे बीडची हद्दसुद्धा त्यांनी बीड जिल्हा ओलांडायलाही त्यांना मिळाला नाही आणि ते आंदोलन तिथेच विरून गेलं. अशी अनेक आंदोलनं अशी आहेत की त्यानंतर मग राज्य शासन त्याची दखलच घेईन असं झालं, इतके ते बेदखल झालेले आहेत.
हे का झालं? मनोज जरांगे पाटील यांची वेळ अशी का आली? तर हळूहळू ते आंदोलन बदनाम कर केलं गेलं, शासनानं पण केलं आणि हळूहळू लोकांना ते पटायला लागलं की मनोज जरांगे पाटील हे काय व्यवस्थितरित्या आंदोलन करीत नाही, त्यांचे जे हेतू आहे तो वेगळा हेतू आहे, वेगळा हेतू होता आणि तो सगळ्या लोकांसमोर आल्यामुळे सध्या हे आंदोलन वेगळ्या मार्गाने भरकटायला लागलेलं आहे. गणेशोत्सव काळात या आंदोलनांना कितपत प्रतिसाद मिळेल हा एक संशोधनाचा विषय आहे. जरी प्रतिसाद मिळाला तरी हे आंदोलन गणेश भक्तांची नाराजी ओढून घेणारं आंदोलन नक्कीच ठरेल. या आंदोलनाला जे काही लोकां लोकांचं पाठबळ मिळत होतं ते हळूहळू कमी होण्यासाठी हे आंदोलन, खरं या आंदोलनामुळे त्यांना पाठिंबा मिळाला असता, पण त्यांनी जी निवडलेली वेळ ही अतिशय चुकीची आहे, अतिशय चुकीची आहे. आणि जरांगे पाटील जेवढे बदनाम झाले होते यापूर्वी त्याच्यापेक्षा अनेक कैक पटीनं बदनाम ते ह्या काळात होतील या आंदोलनामुळे, जर त्यांनी हे आंदोलन मागे घेतलं नाही तर. तर मित्रांनो, या सर्व प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं ते नक्की कॉमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एका पुन्हा भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.